काही पोलीस भ्रष्टाचारी असतात, तसे काही वकील भ्रष्टाचारी असतात आणि हे मान्य करायला पाहिजे की काही न्यायाधीशसुद्धा भ्रष्टाचारी असतात, हे म्हटलेलं आहे मी. अत्यंत महत्त्वाचा किंवा तसा फालतू माणूस, पण महत्त्वाचं म्हणजे महत्त्वाच्या पदावर बसला आहे ते म्हणजे आपले राज्यपाल. मी आजही सांगतो तुमच्या सगळ्यांसमोर, हे वाक्य मीच म्हटलेले आहे आणि हे वाक्य मी पुन्हा पुन्हा म्हणेन, कारण हे खरं आहे, वास्तव आहे. न्याय आहे हा जजमेंट असं लिहिला इथे. बार काउन्सिलमधले ते अनेक जण मला विचारतात कोणी दिला निर्णय, कोणी दिला, म्हणून मी सांगतो आपल्याला, Bar Council of Maharashtra and Goa ही एक सगळ्या वकिलांची संघटना आहे. कोण वकील चुकीचं करतात, बरोबर करतात, वाईट करतात, आपल्या वकिली व्यवसायाला काळीमा फासतात, त्यांच्या संदर्भात बार काउन्सिल दखल घेते. केव्हा? जेव्हा तक्रार केली तेव्हा. मग माझ्याविरुद्ध तक्रार कोणी केली तर एक न वकिली करणारा माणूस आहे, त्याला मी कधी पाहिला नाही वकिली करताना, त्याचं नाव आहे राजेश सुरेश दाभोळकर, अत्यंत महान माणूस. त्यांनी तक्रार केली आहे. त्यांना मी भेटलो तेव्हा मला वाटलं नाही की अरे हा माणूस वकिली करत असेल म्हणून. मग आता कळलं की तो भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे. चांगली गोष्ट आहे.
नाव काय त्यांचं?
म्हणजे Rajesh Suresh Dabholkar, Khar pumping station, Santacruz east, Mumbai इथे ते राहतात. मी त्यांना म्हटलं, पण ते मला भेटले बाहेर, त्यांना मी म्हटलं दाभोळकर एवढे नाराज कशाला झाले तुम्ही? तुम्हाला राग आला असेल आणि तुम्ही मला म्हटलं असेल, मी तुमची माफी मागितली असती तुम्हाला राग आल्याबद्दल, पण मी काही चुकीचं बोललो नाही, त्याच्यामुळे मी त्याच्याबद्दल माफी मागू शकत नाही.
ते भाजपचे कार्यकर्ते आहेत, हे कसे म्हणजे काय त्यांच्याकडे काही
त्यांचे फेसबुकवरचे सगळे आता मी पाहिले, त्यांची आत्ता माहिती घेतली मी, त्याचे माझ्याजवळ फोटो पण आहेत, त्यांचे मोदी साहेबांसोबत फोटो आहेत, त्यांचे भारतीय युवा मोर्चाच्या अनेकांसोबत फोटो आहे, त्यांचे आपले कोणते आशिष शेलार साहेबांसोबत फोटो आहे, मोठे मोठे त्यांच्या लोकांसोबत फोटो आहे, ते मोठेच व्यक्ती आहेत.
हां.
तुम्ही जर आज
आता त्यांनी हे जे Bar Council of Maharashtra and Goa निर्णय दिला, मग कोणी दिला असं लोक विचारतात, म्हणून मी सांगतो की आमच्या इथलेच काही सदस्य असतात बार काउन्सिलमधले, ते अशा प्रकारचा निर्णय देतात. तर सुरुवातीला ही केस ॲडव्होकेट उदय वाळुंजीकर यांनी चालवली. ज्येष्ठ वकील आहेत, अत्यंत निष्णात आहेत, कायद्याचे अन्वयार्थ त्यांना कळतात. त्यांनी ही केस चालवली सिंगल मॅन कमिटी म्हणून. त्यांनी सांगितलं की प्रथम दर्शनी असं दिसते की काहीतरी चुकीचं झालेलं आहे, पण ते सिद्ध होत नाही आहे, त्यामुळे यांना संधी दिली पाहिजे, दोघांचे म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे. आणि म्हणून त्यांनी तीन सदस्यांच्या समोर ही केस पाठवली. माझी खरं तर अशी अपेक्षा होती की एका मेंबरच्या कमिटीमध्येच ते हे निकालात निघायला पाहिजे तो प्रकरण, कारण का तसं काही नव्हतं. मी आरोप काय झाले ते पण सांगतो.
मग त्याच्यानंतर हे तीन मेंबरकडे गेलं. तीन मेंबर जे होते ज्यांनी हा निर्णय दिलेला आहे त्याच्यामध्ये ज्येष्ठ वकील आहेत ॲडव्होकेट विवेकानंद घाटगे साहेब जे चेअरमन आहेत, ॲडव्होकेट संग्राम देसाई साहेब आहेत, ॲडव्होकेट पी व्ही नेल्सन राजन हे आहेत. या तिघांनी मिळून हा निर्णय घेतला की मी चुकीचं केलेलं आहे, मी मिसकंडक्ट केलेला आहे, म्हणजे मी गैरव्यवहार केलेला आहे, मी गैरवर्तणूक केलेली आहे. गैरवर्तणूक हा शब्द जास्त चांगला राहील, गैरवर्तणूक केला आहे. मग आता मी गैरवर्तणूक केली तर काय केली? तेव्हा राजेश दाभोळकर यांनी तिथे पेन ड्राईव्ह दिले सगळ्यांना भाषणाचे, अडतीस मिनिटाचं भाषण जे उद्धव साहेबांनी राहुल नार्वेकर यांनी दहा जानेवारीला जो निर्णय दिला होता आणि ज्याच्यात सांगितलं होतं की कोणीच अपात्र नाही असा निर्णय दिला, तेव्हा उद्धव साहेबांनी एक जनता न्यायालय घेतलं आणि तिथे मला सांगण्यात आलं की तुम्ही सोप्या शब्दात निर्णय काय आहे तो सांगा. तेव्हा मी लोकांच्या भाषेत बोलणारा वकील आहे, मी साध्यापणाने अत्यंत संयमित पद्धतीने या निर्णयाचं विश्लेषण सगळं केलं. तेव्हा मी असं म्हटलं की महाराष्ट्राचे राज्यपाल जे होते भगतसिंग कोश्यारी, तो फालतू माणूस आहे पण महत्त्वाच्या पदावर बसलेला असल्यामुळे आपल्याला तसं म्हणायला लागतं, असं मी भाषणात म्हटलं आणि नक्की म्हटलं मी, म्हणजे मी मान्य करतो. त्यानंतर मी हे सुद्धा म्हटलं की राहुल नार्वेकरांनी हा जो निर्णय आहे सर्वोच्च न्यायालयाचा त्यांच्याकडे अत्यंत विश्वासाने त्यांनी पाठवला की तुम्ही दहाव्या शेड्यूलनुसार कोण पात्र कोण अपात्र याच्याबद्दलचा निर्णय घ्या. तर त्या सुप्रीम कोर्टाच्या विश्वासाचा विश्वासघात राहुल नार्वेकरांनी केला हे सुद्धा मी म्हटलं, मी म्हटलं नाही असं मी म्हणत नाही. त्यानंतर तिसरं मी म्हटलं की न्यायव्यवस्थेमध्ये, आणि मी हे सुद्धा नेहमी सगळ्या भाषणांमध्ये सांगतो, सगळीकडे सांगतो की काही पत्रकार भ्रष्टाचारी असतात की नाही नसतात, असतात. काही डॉक्टर भ्रष्टाचारी असतात की अस नसतात, असतातच. काही पोलीस भ्रष्टाचारी असतात, तसे काही वकील भ्रष्टाचारी असतात. आणि हे मान्य करायला पाहिजे की काही न्यायाधीशसुद्धा भ्रष्टाचारी असतात, हे म्हटलेलं आहे मी. हे चुकीचं आहे असं महाराष्ट्रातल्या कोणत्याही माणसांनी, भारतातल्या कोणत्याही माणसांनी आणि जगातल्या कोणत्याही माणसांनी सांगून द्यावं. मग आता हे असं म्हणणं म्हणजे, म्हणून मी मगाशी तुम्हाला सांगतो की आपल्या ज्या व्य ज्या व्यवस्थेवर प्रेम आहे त्याचं विश्लेषण करत असताना नेमकं उणीवा काय आहे हे सांगणं माझं कर्तव्य आहे, कारण मी त्या व्यवस्थेवर प्रेम करतो, मी प्रचंड प्रेम करतो न्यायव्यवस्थेवर, मी खूप जास्त प्रेम करतो संविधानावर, आणि म्हणून मी हे सगळं मांडलं. आता हे वाक्य त्यांनी ते पेनड्राईव्हमध्ये मला दिले सगळे अडतीस मिनिटाचं भाषण. तेव्हा मी ते कंप्लेनंट जे दाभोळकर आहे त्यांना म्हटलं तुम्ही कशाला पेनड्राईव्हचा खर्च केला, तुम्ही जर मला एका शब्दाने म्हटलं असतं ना तर मी मान्य केलं असतं हे अडतीस मिनिटाचं भाषण याच्यातला प्रत्येक शब्द माझाच आहे. पण एका तत्वज्ञांनी जे म्हटलं ते वाक्यसुद्धा त्यांना सांगितलं की मी म्हटलं ते मला मान्य आहे, पण तुम्ही जो चुकीचा अर्थ काढताय, तुमच्या मर्जीने काढताय, तो मला मान्य नाही. हे यांनी जजमेंटमध्ये घेतलेलं आहे माझं वाक्य. आता त्यांनी काय म्हटलं आहे, तीन गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत, त्या मराठीत त्यांनी उद्धृत केलेल्या आहेत की न्यायालयीन व्यवस्था म्हणून आणि यंत्रणा म्हणून सुद्धा दबावाखाली घेण्यात आलेली आहे वास्तव आपल्याला नाकारता येणार नाही, परंतु जी कायदेविरुद्ध प्रवृत्ती तयार होत आहे यावर बोललं गेलं पाहिजे असं मी म्हटलं. आता याच्यामध्ये कोणता न्यायव्यवस्थेचा अपमान आहे? राहुल नार्वेकर यांनी सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचा विश्वासघात कसा केला हे मी पुढे सांगणार आहे असं मी म्हटलं. याच्यामध्ये कुठे चुकीचं काही बोललेलं आहे मी? या निर्णयामध्ये आणखी एक घटक आहे जो म्हटलं तर अत्यंत महत्त्वाचा किंवा तसा फालतू माणूस, पण महत्त्वाचं म्हणजे महत्त्वाच्या पदावर बसला आहे, ते म्हणजे आपले राज्यपाल. म्हणजे मी भगतसिंग कोश्यारींबद्दल ते बोललो. ज्यावेळेस मी बोललो त्यावेळेस भगतसिंग कोश्यारी राज्यपाल नव्हते, बैस साहेब राज्यपाल होते. त्यामुळे मी भगतसिंग कोश्यारींबद्दल नाव घेऊन तेव्हा बोललेलो आहे. हे जे वाक्य मी म्हटलेलं आहे. आणि तीस चौथं मी म्हटलं आहे, दुसरीकडे मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार न्यायव्यवस्थेत वाढत आहे याबद्दलची चिंता मी नक्की व्यक्त करीन असं मी म्हटलेलं आहे. हे चारही वाक्य मी आजही सांगतो तुमच्या सगळ्यांसमोर, हे वाक्य मीच म्हटलेले आहे आणि हे वाक्य मी पुन्हा पुन्हा म्हणेन, कारण की हे खरं आहे, वास्तव आहे.